जिल्हा परिषद शाळा लासुरा विद्यार्थ्यांनी घेतला अवकाश दर्शनाचा प्रत्यक्ष अनुभव. शेगाव विद्यार्थ्यांनी थ्री डी प्लॅनेटरियम तारांगण आकाशाचा दर्शनाचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. माध्यमातून आज थ्री डी प्लॅनेटरियम तारांगण व क्षेपणास्त्र दर्शन व आकाशाचा प्रत्यक्ष अनुभव पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांनी घेतला. अतिशय वैशिष्ट्यपूर्ण व वैविध्यपूर्ण माहिती थ्री डी स्वरूपात विद्यार्थ्यांना यात मिळाली. प्रत्यक्ष अनुभव ग्रह, तारे व आकाशगंगेचा हा अनुभव घेता आला. आकाश किती मनोरंजक, कल्पनेच्या पलीकडचे आहे. पृथ्वीसारखे अजून काही ग्रह व तारे असतील ज्याचा अभ्यास करून आम्ही सुद्धा मोठे शास्त्रज्ञ होऊ, अशी प्रतिक्रिया यावेळी विद्यार्थी वर्गात उमटली. आज या ज्ञानाचा फायदा जवळपास एकशे ऐंशी विद्यार्थ्यांनी घेतला. निश्चितच या उपक्रमशील ज्ञानातून उद्याचे शास्त्रज्ञ तयार होण्यास मदत होईल व या बहुमूल्य उपक्रमाबद्दल भाग्यलक्ष्मी रोलिंग व पोलाद कंपनीचे आभार, अशी प्रतिक्रिया शाळेचे मुख्याध्यापक वानरे सर यांनी दिली. या कार्यक्रमासाठी Wanare sir, Bedekar sir, Keskar sir, Sonde sir, Natkar sir, Sarkate madam, Shegokar sir सहकार्य यांचे लाभले. विद्यार्थ्यांच्या वतीने पलक गौतम इंगळे हिने आभार मानले. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी गौतम इंगळे तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
मला तर तू दिसते लुना.
आकाशात अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या आपण पाहू शकतो. आकाशात एक चमकदार वस्तू, सांगू शकाल ती काय आहे ते?
सूर्य.
बरोबर, तो आहे सूर्य. आपल्या प्रयोगशाळेतील सूर्याला तुम्ही पाहू शकता, पण बाहेर गेल्यावर आकाशातील सूर्याकडे उघड्या डोळ्यांनी पाहू नका, ते तुमच्या डोळ्यांना हानिकारक ठरू शकते. सूर्य रोज सकाळी पूर्वेला उगवतो आणि रोज सायंकाळी पश्चिमेस मावळतो. याचे कारण हे की पृथ्वी अंतराळात स्वतःभोवती फिरत असते. या हालचालीस भ्रमण असे म्हणतात. पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यासाठी चोवीस तास म्हणजेच एक दिवस लागतो. पृथ्वीच्या या हालचालीमुळेच सूर्य पुढे जाण्याचा भास होतो. पृथ्वी स्वतःभोवती फिरता फिरता वर्तुळाकार रेषेत सूर्याभोवती देखील फिरत असते. या हालचालीला परिक्रमा असे म्हणतात.
बोलू नका.
पृथ्वी परिक्रमा करीत असलेल्या मार्गाला कक्षा असे म्हणतात. एक परिक्रमा पूर्ण करण्यासाठी पृथ्वीला साधारण तीनशे पासष्ट दिवस लागतात. पृथ्वी परिक्रमा करत असताना झुकलेली असल्यामुळे तिचा उत्तर गोलार्ध हा नेहमीच उत्तर ध्रुवाकडे निर्देशित असतो आणि हेच आपल्या ऋतूंचे रहस्य आहे. परिक्रमा करणाऱ्या पृथ्वीला लक्षपूर्वक पहा. झुकलेला भाग हा नेहमीच उत्तर ध्रुवाकडे निर्देशित असतो. पृथ्वी जेव्हा परिक्रमा पूर्ण करत असते तेव्हा उत्तर गोलार्ध हा कधी सूर्याच्या जवळ तर कधी सूर्यापासून लांब असतो.
जेव्हा उत्तर गोलार्ध सूर्याकडे झुकलेला असतो तेव्हा उन्हाळा आणि जेव्हा सूर्यापासून लांब असतो तेव्हा हिवाळा असतो. उन्हाळ्यामध्ये सूर्य लवकर उगवतो, आकाशात उंचावर दिसतो आणि खूप वेळ असतो. उन्हाळ्यात दिवस मोठा आणि उष्ण असतो. याउलट हिवाळ्यामध्ये सूर्य उशिरा उगवतो, जास्त वेळ दिसत नाही आणि दिवस छोटा व थंड असतो. हे सगळे बदल पृथ्वीच्या झुकलेल्या गोलार्धामुळे होतात. दक्षिण ध्रुवावर राहणाऱ्या मित्रांसाठी ऋतू आणि दिवस काहीसे वेगळे असतात. उत्तर गोलार्धात जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा दक्षिण गोलार्धात हिवाळा असतो. त्याचप्रमाणे उत्तर गोलार्धात जेव्हा हिवाळा असतो तेव्हा दक्षिण गोलार्धात उन्हाळा असतो. अरे वा, चंद्राला दिवसा बघून आश्चर्यचकित झालात ना? चंद्र पृथ्वीभोवती फिरतो, ज्याला आपण परिक्रमा असे म्हणतो.
शाळेत शिकते. आमच्या शाळेत पोलाद कंपनीची गाडी आली. त्यांनी आम्हाला तारांगणाबद्दल चांगली माहिती दिली आणि थ्री डीद्वारे ती माहिती आम्हाला चांगल्या प्रकारे समजली. आम्हाला प्रत्यक्षात सर्व ग्रहांचे दर्शन घडले. सर्व ग्रहांची सविस्तर माहिती मिळाली. ती माहिती आम्ही प्रत्यक्ष अनुभवली. ही माहिती आम्ही फक्त पुस्तकात वाचली. आता आम्हाला प्रत्यक्षात या थ्री डीद्वारे पाहायला मिळाली. आम्ही आमच्या शाळेच्या वतीने पोलाद कंपनीचे आभार मानतो.
शांताराम बेडेकर, अ, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा अ, लासुरा या ठिकाणी विषय शिक्षक म्हणून कार्यरत आहे. आज आमच्या इथे पोलाद कंपनी जालना, अ, आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पोलाद कंपनी जालना यांच्यामार्फत आमच्या शाळेमध्ये तारांगणाविषयी माहिती देण्यात आली. यामध्ये थ्री डीद्वारे प्रत्यक्ष आकाशगंगेचे दर्शन विद्यार्थ्यांना घडवण्यात आले. त्यामध्ये ग्रह आणि उपग्रहांची माहिती त्याच्यामध्ये देण्यात आली. आपल्या सूर्यमालिकेतील सर्व ग्रहांची अ, माहिती त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना थ्री डीद्वारे प्रत्यक्षात दाखवण्यात आली. आजपर्यंत मुलांनी हे सर्व फक्त पुस्तकात वाचलं होतं, परंतु आज त्यांना प्रत्यक्ष त्या अ, आकाशगंगेचे दर्शन झाल्यामुळे मुलांनी खूप चांगल्या पद्धतीने उत्साहाने ती माहिती सर्व ऐकून घेतली. अ, आमच्या मुलांना ही स- सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल मी पोलाद कंपनी जालना यांचे शाळेच्या.